नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या वतीने रविवारी टाकळी कुंभकर्ण, तालुका परभणी येथे 3105 कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळा उत्साहात साजरा. टाकळी कुंभकर्ण येथे आयोजन. परभणी, दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी जिंतूर रस्त्यावरील टाकळी कुंभकर्ण येथे रविवारी सकाळी 8 ते 10 या वेळेत संत महंत ब्रह्मावंत आणि भाविकांच्या उपस्थितीत धार्मिक विधी मंत्रोपचारांनी 3105 महागायत्री महायज्ञ सोहळा पार पडला. यास्थळी जिल्ह्याचे आध्यात्मिक ऊर्जा केंद्र निर्माण व्हावे अशी अपेक्षा सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या गुरु श्री वचन माऊली यांनी व्यक्त केली. या महायज्ञ सोहळ्याचे आयोजन नियोजित आश्रमाच्या जागी करण्यात आले होते. यावेळी सद्गुरू वचन माऊली यांनी भाविकांना आशीर्वाद वचन दिले. या आश्रमात श्री विठ्ठल राया व रुक्मिणी यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. तसेच भाविकांसाठी बाहेरील दर्शन, भजन, कीर्तन सोहळे आणि नित्य आनंदाची व्यवस्था करण्यात येणार आहे. यज्ञस्थळी फक्त आध्यात्मिक उपचारासाठीच नव्हे तर आरोग्य मंदिराच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेसाठी मोठे रुग्णालय उभारले जाणार आहे. हे रुग्णालय महानगरातील आरोग्य सुविधा गावागावात पोहोचेल अशी व्यवस्था व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमात संत महंत महावृंद आणि हजारो भाविकांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग घेतला. <clears throat> भाविकांची सामूहिक प्रार्थना. या यज्ञ विधीद्वारे वायुमंडलासह उपस्थितांचे शुद्धीकरण होऊन श्वासनाद्वारे मन, बुद्धी व शरीराचे आंतरिक विचार झाले. दुःख निवारण, पक्षपालन, पापपालन, देवी शक्तीचे जागरण हा या यज्ञ सोहळ्याचा प्रमुख हेतू होता. यज्ञाच्या माध्यमातून गायत्री माता कृपेने मानसिक, वाचिक व कविता पाप पक्षक व्हावे असे भविष्यातील संकटे चिंता दूर होऊन शांती लाभावी यासाठी भाविकांनी सामूहिक प्रार्थना केली. दरम्यान या यज्ञ सोहळ्याच्या यशस्वीतेकरता सर्वात्मक गुरुदेव परिवार महागायत्री यज्ञ समितीचे कार्याध्यक्ष माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील, माजी आमदार सुरेश देशमुख, रामेश्वर ओझा हैदराबाद, आनंद भरोसे, भगवानराव वाघमारे, ॲडव्होकेट नची जाधव, भागवत खोडके, ॲडव्होकेट रमेशराव दुधाटे गोळेगावकर, विजय उर्फ बंडू सराफ, हबप बाळासाहेब मोहिते, ॲडव्होकेट ओंकार शिंदे, राजकुमार भांबरे, रमाकांत कुलकर्णी, प्राध्यापक रामभाऊ घाडगे, प्रदीप कुलकर्णी, हबप संतोष खिल्लारे, भगीरथ बद्दर, रविकिरण गंभीरे, पंढरीनाथ घुले, मयूर पोले, शांताबाई जैन उखळतकर, सुप्रिया कुलकर्णी, ॲडव्होकेट लीना चिलवंत, बालासाहेब चौधरी, मल्हारीकांत देशमुख, दत्तात्रय देठणेकर, ॲडव्होकेट किरण देठणकर, अशोक चव्हाण यांच्यासह टाकळी कुंभकर्ण येथील ज्येष्ठ मंडळीसह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.
कमिटीमध्ये अहोरात्र मेहनत करणारे यांचा सत्कार म्हणण्यापेक्षा ज्यांचं या ठिकाणी यज्ञाला त्यांनी पूर्ण आपल्याला वेळ दिला होता निगुडीकर गुरुजी.
धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा.
ॐ भूर्भुवः स्वः. ॐ तत्सवितुर्वरेण्यं ॐ भूर्भुवः स्वः.
प्रचोदयात् स्वाहा.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव
माजी खासदार तुकारामजी.
वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा.
ॐ भूर्भुवः स्वः. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा.
ॐ भूर्भुवः
ॐ भूर्भुवः स्वः. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि
भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. प्रचोदयात् स्वाहा.
उसके पास से कॅमेरा ले.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवो नः प्रचोदयात् स्वाहा.
ॐ भूर्भुवः स्वः.
माझं मन तर मी मनाचा, मनाची गुलामी करत आपण आज जगत आहोत. तर मनाला वापरता आलं पाहिजे, त्याच्या अधीन नाही गेलं पाहिजे. यासाठी तुम्हाला उपाय दिला. आज मनाची तब्येत, मनाची प्रकृती जर चांगली ठेवायची असेल तर रोजच्या रोज नामस्मरणाचा अंगीकार करा आणि सत्संग त्याच्याबरोबर जर जोडला आपण तर रिकामे विचार डोक्यात लिहून आपलं आयुष्य वाया घालवणार नाही. शरीराची तब्येत चांगली ठेवायची असेल तर सात्विक आहार आणि व्यायाम जीवनात यायला पाहिजे. ज्याच्या जीवनामध्ये व्यायाम आहे रोजचा, थोडा का होत नाही, 15 मिनटं, 20 मिनटं, अर्धा तास व्यायाम शक्यतो करून योग्यांचा असावा, आसनांचा असावा, जो भारताच्या ऋषीमुनींनी वेळ अभ्यास करून तयार केलेला आहे. सोपा व्यायाम तर सूर्यनमस्कार आहे. 20 मिनिटाचा व्यायाम तुमचं 20 वर्षांचं आयुष्य वाढवू शकतो, पण त्याच्यात सातत्य पाहिजे, नियमितता पाहिजे. आणि त्याबरोबर जर आपण सात्विक आहार घेतला तर आपल्या शरीराची पण तब्येत चांगली राहील. आपला राग येतो, तमगुण प्रधान जेवलं तरी जसे खावा अन्न तसे बनते म्हणतात.
जैसे पिएगा पाणी वैसी बनेगी बानी. स्वयंपाक करत असताना माय माऊलीने सुद्धा नामस्मरण करता करता शुद्ध पवित्र आणि आपले इष्टगुरु देवी देवता यांना आपण प्रसाद बनवतो असं पद्धतीने बनवायला पाहिजे. हे बघा, एक भाकरीचा तुकडा टाकला तो कुत्र्याला पोहोचतो, तो तुकडा झाला. तोच घेऊन देवाजवळ नेऊन ठेवला तर तो नैवेद्य झाला, प्रसाद झाला. तोच पाहुण्यांना दिला तर तो पाहुणचार झाला आणि तोच आपण स्वतः जेवलं तर ते जेवण झालं. असं म्हणतात ना, वदन कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता तुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. अन्नाला संपूर्ण ब्रह्म म्हटलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण विष्णूंचा अवतार आहे, प्रभू रामचंद्र विष्णूंचा अवतार आहे, मारुतीराय भगवान शंकरांचा अवतार आहे. अन्न हे साक्षात परब्रह्म आहे. आमच्याकडे प्रवचन सेवा आलेली आहे. आम्हाला सगळे माऊली म्हणतात. जेवणाला उशीर होत आहे, ऊन पण वाढत आहे, त्यामुळे थोडक्यामध्ये दोन शब्द सांगतो. आज या यज्ञ सोहळ्याचं कारण असं की जीवनामध्ये वेगवेगळे अपघात होत असतात आणि व्यक्ती काही व्यसनाधीन झालेले आहेत. त्यातून व्यक्तीला बाहेर येण्यासाठी सतसत विवेक बुद्धी यावी ही पहिली महत्त्वाचा मुद्दा आहे. आज या संपूर्ण विश्वाला जवळजवळ एक सगळ्यात मोठी जर नशा असेल तर पैशांची झालेली आहे. कुठलाही विचार न करता जिथे पैसा मिळेल, जसा मिळेल त्यामागे धावत राहणं आणि त्यांनी जेवढं काही कमवलेलं आहे ते सगळं मागं राहणं. त्यानंतर भोगाची इच्छा समाजाला नशा झालेली आहे. समाजाला ती नशा झालेली आहे. सत्ता मिळाली पाहिजे, वर्चस्व मिळालं पाहिजे, आपलं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, ही एक नशा प्रत्येक व्यक्तीला झालेली आहे. ते भोग मिळायला पाहिजे, जे डोळ्याला दिसलं, कानाला ऐकू आलं, स्पर्शाला मिळालं किंवा चोखायला चव घ्यायला मिळालं किंवा चांगला वास मिळाला तर ते पण आपल्या जीवनात मिळालंच पाहिजे, असा अट्टहास जीवनात उभा झालेला आहे. आणि सगळ्यात मोठी जी बाधा आहे ती व्यक्तीला मानाची झालेली आहे.
कणक, कांता, सत्ता आणि लौकिकता या चार मुद्द्यावर आज संपूर्ण जग वाहून चाललेलं आहे. जो परमार्थ संग्रह, धनसंचय आणि मानपान वाढवतो त्या परमार्थामध्ये प्रत्येक महापुरुषाने, साधू संतांने सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. जन पलभर म्हणतील हाय हाय तू जाता मागे राहील काय. जेवढं काही कमवलेलं आहे ते शरीराबरोबर सगळंच मागं होतं. रेल्वेभर जरी धनसंपत्ती असली, हिरे माणिक मोती जवाहर आणि पैसा, तरी जो मालक आहे त्याचा ज्या वेळेला हृदयातला ठोका बंद पडतो त्यावेळेला त्याच्यासाठी कमवलेलं सगळं शून्य होतं. या नशेतून, या व्यसनातून प्रत्येकाने, समाजाने बाहेर यायचा प्रयत्न केला पाहिजे. स्मूथ मेंटेनन्स चालण्यासाठी गरजेपुरतं आवश्यकसाठी उत्तम व्यवहार करून शोषण मुक्त, धोका न देता, खोटेबाजी न करता, चालबाजी न करता, कुणाचंही काही न घेणं, याच्यातून आपल्याला सुटका मिळू शकते जर आपण सावध झालो तर. भोग काही ऐकलेलं किंवा न जाता न विचार करता जरी माणूस खरेदीला गेलं तरी शॉपिंग करून घरी येतो, त्यांनी ठरवलेलं नसतं, बराचसा पैसा त्यात व्यय झालेला असतो. अधिकार जगाला एक मोठा आजार झालेला आहे की प्रत्येकाने माझं ऐकलं पाहिजे, आपण मात्र कुणाच्या ऐकायची तयारी ठेवायची नाही. प्रत्येक जण समजून सांगायला निघालेला आहे, अरे स्वतः समजून घ्यायला कुणी निघतच नाही आज. त्यामुळे आज माणूस माणूस असून सुद्धा माणूस पण जवळजवळ लोप पावत चाललेला आहे. आणि मानपान तर असा रोग आहे, अरे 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 ही बाधा आयुष्यभर सुटतच नाही. या यज्ञाचा मुख्य हेतू हा होता की जी आसक्ती आहे की जी मनातून कसलाही विचार न करता मला पाहिजे ही भूमिका, ती आहुती यज्ञामध्ये पडायला पाहिजे. माझंच वर्चस्व पाहिजे, माझंच. अरे किती जण आले, किती जण गेले, काय कुणी बरोबर नेलं? ते आदाशासारख्या वृत्तीने माणूस आज फक्त मात्र धन आणि मान संग्रह याच्या मागे पळत आहे. याचा परिणाम हे सगळं मागे राहील. आता प्रवचनाची सुरुवात करताना आम्ही असं सांगू की जेवढं कमवलं ते मागे राहील, सेवा केली तर ती आपल्या बरोबर येईल. सेवा कशी करायला पाहिजे? तन मन धन वाणी समय आणि स्माईल.
सत्संग केला पाहिजे, सत्याचा संग केला पाहिजे की इथे कोणी अमर झाला नाही, कोणी होणार नाही, हे भान ठेवून जीवनामध्ये प्रत्येकाने वागायला आणि जगायला शिकायला पाहिजे. कायिक, वाचिक आणि मानसिक तपस्या केल्याशिवाय शरीराने अत्याचार होणार नाही याची काळजी घेणं, मनाने असे प्लान न बनवणं की ज्याने समाज किंवा जवळचे आप्तेष्ट दुखवले जातील. आणि वाचा आपण नेहमी ऐकतो, एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. इथं असलेल्या सज्जनांनो आम्ही हे सांगू की शब्दाने सुद्धा शत्रू होतात, काही नात्याने शत्रू होतात, काही व्यवहाराने शत्रू होतात, काही अधिकाराने शत्रू होतात आणि काही फक्त शब्दाने होतात. तर शब्दांनी शत्रूचं नातं वाढणार नाही, त्याची लांबी वाढणार नाही, याची प्रत्येकानं काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे आपल्याला व्यवस्थित जगता येईल. भाविक हो, एक गोष्ट लक्षात घ्या, सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे 4 सूत्र आहे. सगळ्यात पहिले सेवा, त्यानंतर सत्संग, नंतर नामस्मरण आणि ध्यान. जो सेवेमध्ये स्वतःला झोकून देतो, कुठल्याही मेवेची आसक्ती मनामध्ये न धरता, त्याचं जीवन सार्थक होतं. बच्चे बूढ़े सब कुर्बान, परोपकार में नवनिर्माण. दुसऱ्याचं हित जपायला शिकलं पाहिजे, दुसऱ्याचं हसू जपायला पाहिजे, दुसऱ्याचं मन पण जपायला पाहिजे. संत महापुरुष सांगतात, राखावी बहुतांशी अंतरे, भाग्य येती तदनंतर. प्रत्येकाचं हृदय जपायला आपण शिकलं पाहिजे. मंदिर तोडो, मस्जिद तोडो, मगर किसी का दिल मत तोडो. क्यों? उस दिल में वो दिलबर रहता है. दिल खुदा का घर है. खुद आह, खुदा म्हणजे कोणी व्यक्ती नाही, स्वतःची आह, त्याच्यातून ईशत्व आपल्यामध्ये उतरत असतं. भाविक हो, काय वाचा मनाने कुणालाही न दुखवता जगण्याची पद्धत म्हणजे परमार्थ, आणि ती आपल्या जीवनामध्ये उतरली पाहिजे. सेवा, सत्संग, नंतर नामस्मरण आहे. नामस्मरणावर जर थोड्या वेळात बोलायचं ठरलं तर तो मुद्दा असा आहे की नामस्मरणाने हृदय स्वच्छ होतं. नामस्मरण ही जडीबुटी अशी आहे की भवरोग जातो, नाम घेणारा नाममय होतो आणि नाम घ्यायला खर्च काहीच लागत नाही. सकाळ, दुपार, संध्याकाळ गरज नाही, धूप, दीप, उदबत्ती गरज नाही, तांदूळ, अक्षदा, देव, स्थळ, काळ.
सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, संत महंत आणि ज्यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम यशस्वीकडे जातोय ते आदरणीय माजी खासदार तुकारामजी रेंगे पाटील, त्यांचे सर्व सहकारी, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व या यज्ञामध्ये सहभागी बंधू आणि भगिनी, प्रथम मी या ठिकाणी रेंगे पाटलांना खूप खूप धन्यवाद देईन की एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल तुम्ही आणि तुमच्या सर्व टीमचं मी स्वागत करतो. परभणी ही एक संतांची भूमी आहे. तसं मराठवाडा संतांची भूमी आहे, पण त्यातल्या त्यात विशेष परभणी ही संतांची भूमी आहे आणि त्याच परब्रह्म रंगनाथ महाराज परभणीकर संत व्यासपीठ आपण या ठिकाणी निर्माण केले आणि त्या व्यासपीठावरून हे कार्यक्रम आपल्या इकडे होतोय. नेहमीच परभणीमध्ये धार्मिक कार्यक्रम होण्याची ही परंपरा अविरत चालू आहे आणि असा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी होतोय, हे आमच्यासाठी गौरवाची गोष्ट आहे. म्हणून मी या ठिकाणी वचन माऊलींना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देईन की आपल्या कृपाआशीर्वादानं आम्हा सगळ्यांना ह्या यज्ञाचा लाभ लागला आणि त्या अनुषंगाने आता तुमच्या मुखातून आपण काही संदेश, एक चांगला गुणमंत्र आपण या ठिकाणी देणार आहात. त्यामुळे जास्त वेळ न घेता मी आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
समिती आहे.
सर्वात्मक गुरुदेव समोर
आज संपूर्ण देशामध्ये प्रयागराज येथे महाकुंभ मेळा सुरुवात आहे. महाकुंभ मेळ्यामध्ये या विश्वातल्या 200 देशातले भाविक अतिशय आनंदाने प्रयागराज येथे सहभागी झालेले आहेत. मनाची शरीराची शुद्धता, मनाचं परिवर्तन, परमेश्वराची प्राप्ती, पापापासून मुक्ती या सर्व इच्छा घेऊन प्रयागराज येथे महाकुंभ मेळ्यामध्ये कोट्यवधी भाविकांनी स्नानही केलेलं आहे आणि आपले दोष दूर केलेले आहेत, पापमुक्ती झालेली. त्याच प्रकारे दक्षिण भारतामध्ये आज प्रभावती नगरीमध्ये परभणी येथे फार मोठा महायज्ञ गायत्री यज्ञ टाकळी कुंभकर्ण येथे आयोजित झाला. या संयोजन समितीमध्ये माझे परमस्नेही भागवत खोडके साहेब आणि आमचे कुलकर्णी साहेब यांनी मला 3 महिन्यापूर्वीच असं सूचित केलं होतं की 9 फेब्रुवारीला आपण आपला वेळ राखून ठेवावा आणि या महायज्ञामध्ये आपली उपस्थिती लावावी आणि आपल्याही आयुष्याचं कल्याण करून घ्यावं, असे आदेश मला 3 महिन्यापूर्वीच आदरणीय भागवतराव खोडके साहेबांनी दिले. असे माझे मित्र आहेत याचाही मला आनंद आहे. हे दोघंही नेहमी सत्संगात असतात आणि जी माणसं सत्संगात असतात ती माणसं परमेश्वराच्या जवळ असतात. अशी ही आपली मित्रमंडळी असणं हेही आमचं परमभाग्य आहे. सत्संगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. आज हा महायज्ञ 3105 कुंडाचा महायज्ञ, मला वाटतं आमच्या ऐकण्यात, आमच्या पाहण्यात, आमच्या आयुष्यात एवढा मोठा यज्ञ कधी ऐकला नाही, पाहिला नाही आपल्या जवळच्या परिसरामध्ये. महाराजांच्या कृपेने, गायकवाड महाराजांच्या कृपेने, वचन माऊली गायकवाडांच्या कृपेने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या पवित्र उपस्थितीत, त्यांच्या पवित्र वाणीने, पवित्र विचाराने पुण्य पावन झालेल्या या टाकळी कुंभकर्ण भूमीमध्ये आज हा महायज्ञ संपन्न झाला, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. हा देश एका विचारासाठी, विवेकानंदजी नेहमी म्हणायचे, पश्चिमचं विज्ञान आणि आमचं ज्ञान, ज्ञान आणि विज्ञानाचा जर संगम झाला तर या जगामध्ये एक नवीन विश्व मी निर्माण करू शकतो. आणि जो जे वांछिल तो ते पाहू या ज्ञानेश्वराच्या उक्तीप्रमाणे आणि पसायदानाप्रमाणे एक नवीन जग निर्माण करू शकतो. नवीन जग म्हणजे या पृथ्वीतलावर सर्वसामान्य माणसाला, आज 800 कोटी लोकसंख्या आहे जगाची, या विश्वाची, 800 कोटी लोकांना आपल्या मनासारखं जीवन जगता यावं असं पसायदानाच्या माध्यमातून विश्वगीताची कल्पना ज्ञानेश्वरांनी 800 वर्षापूर्वी केली होती. 100 वर्षापूर्वी विवेकानंदांनाही जागतिक धर्म परिषदेमध्ये शिकागोला हीच मनीषा व्यक्त केली. त्याच मनीषाचा परिपाक किंवा या संस्कृती संवर्धनाचा हा एक उत्सव, हा महासोहळा हजारो लोकांच्या कल्याणासाठी आमचे मित्र भागवतराव खोडके साहेबांनी आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळांनी, कुलकर्णी साहेबांनी आयोजित केला. मी त्यांना मनस्वी धन्यवाद देतो आणि इथे येऊन मला गायत्री मंत्राच्या सानिध्यात राहण्याची शक्ती दिली. गायत्री मंत्र मला वेगळा अर्थ सांगायची गरज नाही, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये 24 तत्व आहे आणि आपल्या शरीरातही 24 तत्व आहेत. त्या प्रत्येक ओळीमध्ये 8 शब्द आहेत. पहिली जी ओळ आहे ओम भूर्भुवस्व, ही ओळ ऋग्वेदातून घेतलेली आहे आणि बाकीच्या तिन्ही ओळी या यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेदातून घेतलेल्या आहे. ह्या अशा 24 मंत्राची जी तपस्या आहे ती आपल्या शरीरातले 24 तत्व आहेत आणि 2 तत्व म्हणजे एक आत्मा आणि परमात्मा, 25 आणि 26. 24 तत्वाचा जेव्हा आपण सूर्याची उपासना करतो तेव्हा 25व्या तत्वाकडे जातो, आत्म्याकडे, आणि त्याच्यानंतर परमात्म्याकडे जातो. आज आम्हाला परमेश्वर प्राप्ती झाली असं आम्ही म्हणू शकतो, आमच्यामध्ये आत्मबल आलं असं म्हणू शकतो, आमच्या पापाचं क्षलन झालं असं आम्ही म्हणू शकतो. या आदित्याला, या रवीला, या भास्कराला मी विनंती करतो की आज आमची बुद्धी प्रखर हो, आमच्या विचारामध्ये सद्गुणांची वृद्धी हो, एवढीच आज प्रार्थना करतो. पुनश्च एकदा आयोजकाच्या या महाराजांनी, वचनपूर्ती महाराजांनी आपल्या प्रास्ताविकेमध्ये लिहिलेलं आहे, या सगळ्या गोष्टीची मी गॅरंटी देतो, हमी देतो की तुम्ही इथं आलात, या यज्ञात सहभागी झालात, तुमच्या पापाचं क्षलन होईल, तुमच्या दुःखाचं हरण होईल आणि तुम्हाला तुमचं भावी आयुष्य मिळण्यासाठी सूर्यदेवतेच्या प्रार्थनेने, गायत्री मंत्राच्या माध्यमातून सर्व शक्तिमान आपण व्हाल असंच वचनपूर्ती महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांनाही मी अभिवादन करतो. महाराजांच्या संदर्भामध्ये एक संत वचन म्हणून मी थांबतो की महाराज.
भाग्यवान समजतो आणि ह्या स्थळी आल्यानंतर असं इतकं समाधान वाटलं का एक आपल्यात मन आहे, जगात जर्मनी आणि महाराष्ट्रात परभणी, या परभणीचं महत्व इतकं आहे का आणि महाराष्ट्रामध्ये साधू संत प्रत्येक मन आहे, साधू संत येते घरात तोच दिवाळी दसरा, त्याप्रमाणे आमच्या माऊलीचं इथं आगमन झालंय. त्यामुळे हे सगळं टाकळी नगरी पुण्यवान आहे, असं मोठं यज्ञ यांना करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्व पंच कमिटीचं सर्वांचं, माजी आमदार असतील, खासदार संजीव आमचे सहकारी खासदार संजीव असतील, बंडू क्षीरसागर असतील, सर्व उपस्थित प्रतिष्ठित नागरिक उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचं सर स्वागत करतो. माऊलीची आज्ञा घेऊन माझं दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माता गुरुदेव परिवार गायत्री महायंत्राच्या यंत्र समिती यांच्या वतीनं आज या कुंभकर्ण टाकळी जिल्हा परभणी या ठिकाणी 3105 कुंडांचा महायज्ञ या ठिकाणी पार पडलेला आहे. गुरुदेवाच्या माध्यमातून या ठिकाणी हा खूप मोठा या परभणी जिल्ह्यामध्ये योगायोग म्हणावा लागेल, हा खूप मोठा या ठिकाणी महायज्ञ या संपन्न झालेला आहे आणि पूर्ण जिल्हाभरातून पूर्ण महाराष्ट्रभरातून भाविक या ठिकाणी महायज्ञासाठी उभा आले होते आणि या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी महायज्ञ असा पार पडलेला आहे.
सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, कृपया आपण बाजूच्या मंडपामध्ये जाऊन स्थानापन्न व्हावं.
या ठिकाणी आदरणीय तुकारामजी रेंगे पाटील माजी खासदार यांच्या नेतृत्वाखाली भगवानरावजी वाघमारे साहेब सर्व समितीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महायज्ञ असा एक कुंड या ठिकाणी मोठं पर्व या परभणी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे आणि सर्वांनी या ठिकाणी सर्व आल्याबद्दल या ठिकाणी कार्यक्रम खूपच यशस्वी केल्याबद्दल सर्वांची मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
थोड्याच वेळात त्या ठिकाणी संतांचं पूजन, त्यानंतर मान्यवरांचा सत्कार आणि त्यानंतर गुरुमाऊलींचे वचन आपल्याला ऐकायचे आहे. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, कृपया आपण बाजूच्या मंडपामध्ये जाऊन बसावं.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.